आता ह्या वर्षाला पाऊस भरपूर झालेला आहे आणि पाऊस असल्यामुळे पिकंसुद्धा बरोबर आले नाही. त्याच्यातल्या त्याच्यात पिकांना जर कधी वाढवायचं म्हटलं, काही करायचं म्हटलं तर खतं वगैरे द्यावं लागतात आणि त्यांचा भाव तर आता गगनाला भिडलेला आहे. त्याच्यामुळे हे पिकं आम्ही कसे करायचे, काढायचे कसे आणि पिकवायचे कसे? खत जर दिलं नाही तर पीक येणार नाही आणि त्याच्याशिवाय पर्याय नाही आम्हाला. मग आम्ही करायचं काय?
काय मागणी काय तुमची?
मागणी, खतांचे भाव कमी करा थोडेफार. आम्हाला काही शासनाचं अनुदान असेल तर ते द्या. आम्ही पहिलेच म्हणजे एक तर याच्यासारखं म्हणजे ओला दुष्काळ पडून गेलेला आहे आणि आता पुढे काय करायचं आम्ही? पुढे शेती कशी पिकवायची? दुनियाचे म्हणजे महागाई होऊन गेली खतांची आणि शेती करणार आम्ही? कष्ट करून करून बी काय होणार आहे ते शेवटी?